दादा, नाव काय तुमचं?
माझं सीताराम शेळकंदे.
दादा, तुमचं?
मा चिंतामण पारधी.
बरं, गाव कोणतं आहे?
दुर्गाडी.
दुर्गावाडी.
दुर्गावाडी. मला सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आता लागते, तर त्याच्यामध्ये देवराम शेठ लांडे यांची सुनबाई माई लांडे इच्छुक आहे, परत इतर महिला आहेत, तर आपला पाठिंबा कोणाला असेल?
नाही नाही तसं पाहिजे तर आपलं देवराम शेठ लांडे यांनाच खर बहुमताने विजय केला पाहिजे.
हम्म. त्यांची सुनबाई इच्छुक आहे, तर आपला पाठिंबा कोणाला असेल?
नाही नाही पाठिंबा ते त्यांना- यांनाच राहणार आहे पाठिंबा.
बरं.
हे बघ, शंभर टक्के.
पहिल्यापासून पाठिंबा आहे ना.
अच्छा, ओके. दादा, नाव काय तुमचं?
रवी दगडे.
अं, तुमचं? बरं, अं, मला एक सांगा, अं, देवराम लांडे यांना ओळखता का तुम्ही?
हो.
अं, काय म्हणून ओळखता?
आदिवासी वादळ.
बरं, काय त्यांच्या कामाचं कसं काय, तुमच्याकडे जनसंपर्क असतो का त्यांचा काय?
हो.
अं, कधी त्यांची गाठभेट झाली आणि कसं वाटतं त्यांच्या बाबतीमध्ये, काय सांगाल?
बरे वाटतं.
अं, कुठे त्यांची गाठभेट कुठे झाली दादा, काय म्हणता?
मशामध्ये.
बरं, कसं असतं त्यांचं म्हशाच्या बाजारामध्ये, कसं त्यांचं का- नियोजन कसं असतं?
बरे
नियोजन चांगलं असतं.
बरं.
जेवढे म्हशी लोक तिला तेवढं जेवायला वगैरे जात नाही का माणसं.
हां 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 हां
चहा पाणी सगळं असतं तिथं.
चहा पाणी काय असेल ते.
बरं, एकंदरीत अं, म्हशाच्या बाजाराला किती अं, म, लोकांच्या संख्येने ते जात असतात आणि अं, किती बैल वगैरे असतात?
नाही, भरपूर असतं म्हणजे, पण आपण एवढं काही संख्या मोजत नाही, नाही का.
बैल भरपूर असतात.
बरं बरं हां हां.
भरपूर असतात भरपूर. तर जेवढे जेवढे ज्याला माहीत पडले बुवा, जेवण वगैरे असतं भरपूर इथं त्यांच्याकडे, म्हणजे कधी माणसाला कमी नाही पडलं असं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा. देवराम लांडे यांच्या बाबतीमध्ये अजून काय सांगाल?
हां,
कसं आहे म्हणजे ते माणूस म्हणून कसा आहे?
माणूस चांगले, म्हणजे एक नंबर माणूस आहे.
बस. बाबा, नाव काय तुमचं?
सखाराम मारुती जिमटे.
गाव कोणतं आहे?
आंबे.
बरं. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आता निवडणुका आहेत पुण्यामध्ये, अं, आपल्याकडं कोणाची हवा आहे सध्या?
हं.
देवराम लांडे यांच्या सून माई लांडे उभे आहेत, महिला आहेत, काय तुमच्याकडे कसं काय वातावरण आहे?
हो. वातावरण काय आता लांडे साहेबांची आमचे सर्व हे आहे.
बरं.
गावच आमचा लांडे साहेबांची.
संपूर्ण गावच
हो.
येतात का ते इकडे कधी?
मग काय, फार अं,
हा, मग काय चालूच असतात ना ते, येतातच आमचे काय पण
हम्म.
पाचवी असली तरी सोडती नाही तिथे.
बर, कामं काय केली दादा ह्या भागामध्ये त्यांनी?
कामं भरपूर केली, रोडचे काम.
इकडं मग सगळे काम आता करीतातच. कुठं काय अडचण आली तर ते
हम्म, हम्म, हम्म.
हा.
उभंच राहतात, तिथं येणारच. आताच नाही थोडे दिवस, आता त्यांची तब्येत बिघडल्यामुळे आलं नाही ना, तर काम चालूच असतं.
येत असतात.
हम्म.
मग.
बरं, त्यांच्या सुनबाई आता महिला आरक्षण आल्यामुळे ते उ- इच्छुक आहेत.
हो.
अं, कसं काय आपल्या भागातून कसं काय अं, वातावरण कसं काय होईल?
वातावरण काय शंभर टक्के त्यांचा हे होणार आहे, विजयीच होईल.
विजयी होईल.
हो.
धन्यवाद. आवाज सर्वसामान्य जनतेचा या कार्यक्रमातून आपण अ, आज आंबे हातवीज ठिकाणी आपण आलेलो आहोत. अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अ, कल आपण जाणून घेतो आहोत. अ, दादा, नाव सांगा तुमचं.
गोविंद धावजी रेंगडे.
बर, गाव कोणतं?
आंबे.
बर, मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आता पुण्यामध्ये आहे, तर अ, देवराम लांडे यांच्या सून माई लांडे अ, इच्छुक आहे, परत इतर महिला इच्छुक आहेत, तर अ, काय सांगाल, अ, कोणाला आपला पाठिंबा असेल?
अं, आपलं पाठिंबा माई लांडेंलाच राहील, कारण लांडे साहेबांचं नेहमी आमच्याकडे लक्ष राहत आहे.
बर.
कुठल्याही कामात असू द्या, ते नेहमी इकडे येतात.
हं. हं.
कुठली अं, कोणाची अडचण असली तर ते अं, म्हणजे हजर राहतात अं, इ- इथे.
हं.
वरती पठारभाग अं, कुठं बी क- अडचण असली, कुठं कांद्यांच्या याच्यावर कुणाची अडचण बसली तर ते नेहमी तिथे धावून जातात.
हं. हं.
त्याच्यामुळं आपला पाठिंबा माई लांडेंलाच राहील.
बरं, मला एक सांगा, त्यांनी काम काय केलं?
अं, साहेबांनी कामं केली चांगल्या प- पैकी, रस्त्याचे म्हणा, कुठं कुणाच्या अडचणी असतील काही, असे कामं पण छोटे मोठे केलेले आहेत.
हं, हं. बरं, आता त्यांच्या सुनबाई आता अं, महिला आरक्षण आल्यामुळे त्यांच्या सुनबाई आता अं, याच्यामध्ये अं, रे- रणांगणात आता उभे आहेत. कसं काय वातावरण, कसं काय आपल्या भागात?
वातावरण चांगलंच आहे आपल्याकडे म्हणलं तर आपल्या माणसाला अं, प्रतिसाद आपल्या अं, लोकांचा नेहमीच राहतो आणि ह्या वेळेस राहील.
हं. हं.
आणि साहेबांच्या मार्गदर्शनाने आमची अपेक्षा आहे काय अं, ते पण व्यवस्थितच कामं करतील अं, त्यांच्या पाठीमागं, असे आम्ही आशा बाळगतो.
हं. अच्छा. अं, मावशी, नाव काय तुमचं?
उषा टाके.
बरं, माई ताईंना ओळखता का तुम्ही?
ओळखतो ना, आम्ही त्यांच्या बंगल्यावर पण जातो.
बरं. अच्छा, म्हणजे देवराम लांडेंना ओळखता तुम्ही. एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आता लागते, तर अं, त्यांच्या सून माईताई लांडे उभे आहे, परत अजून इतर महिला आहेत उभ्या, तर अं, आपला पाठिंबा कोणाला असेल?
मग हा. हा, त्यांनीच आहे ना.
काय सांगाल मावशी तुम्ही?
आमचं पण त्यांनाच आहे.
मावशी, तुझा पाठिंबा कोणाला असेल?
लांड्या साहेबांच्या सुनेला.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा कल आपण अ, जाणून घेत आहोत.
हां.
दोन महिला मला या ठिकाणी भेटलेल्या आहेत. अ, मावशी, नाव काय तुमचं?
मीना विष्णू बालचिम, आंबोली.
अ, गाव कोणतं? बरं, सध्या काय करता तुम्ही?
शेती.
शेती. काय होतं सध्या, काय होतं शेतीमध्ये, काय होतं?
आता बटाटे लावणे.
बट आता भात काढलं, आता बटाटे लावणे, कांदा बिंद लावणे असं जातो.
हं, हं. मजुरीने वगैरे जाता? बरं, आता मला एक सांगा, पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक आता पुण्यामध्ये आहेत.
हां
देवराम शेठ लांडे यांचे सून माई लांडे इच्छुक आहे, तर महिला इच्छुक आहेत.
हां.
काय वाटतं तुम्हाला, पसंतीचा चेहरा कोण आहे?
माईताई.
का बरं माहीत आहे?
माईताई ते भाऊ आहेत आमचं, चांगलं काम करतात, पाठीमागं उभे राहतात कोणत्या अडीअडचणीला, आमच्यासाठी ते धावून येतात.
कोण?
देवराम लांडे.
बरं, देवराम लांडेचं काम तुमच्या भागामध्ये आहे का?
हा आहे.
काय काम केलं ते?
मदतीला कोणत्या काय धावून येतात, कोणतं असं काही संकट आलं ना त्यांना धावून येतात, मदत करतात आम्हाला.
हं, हं. बरं, आता त्यांचे अं, सुनबाई माई लांडे ह्या निवडणुकीमध्ये इच्छुक आहे, कारण महिला आरक्षण आल्यामुळं अं, त्या इच्छुक आहेत.
हां हां.
काय वाटतंय,
माईताई लांडे.
काय सांगाल ते?
मायाताई लांडे नाही का, त्यांनाच आम्ही मत देऊ ना.
हं, हं. बरं, काय आहे त्यांचा कसं काय परिचय तुम्हाला, कसा स्वभाव वगैरे काय सांगाल तुम्ही?
त्यांचा स्वभाव चांगले माईताईंचा.
स्वभाव चांगले ना.
हं, हं, हं.
कोणता
येतात तुमच्या भागामध्ये, येतात का कधी?
येतात ना, आमच्या भागामध्ये येतात ते,
येतात येतात, हा नेहमी असतात,
हं, हं.
नेहमी असतात. काही कार्यक्रम असतात तरी आम्ही
काही कार्यक्रम
हं, हं.
फोन केला तरी ते येतातच ना.
धावून येतात आमच्यासाठी.
बरं, काय का असं प्रोग्राम वगैरे घेतले तिथं आलेत का कधी?
हो, असते ना.
काय वाटतं तुम्हाला, का काय पसंत चेहरा कोण द्याल की काय असं काय?
माहीत आहे.
माहीत आयलाच निवडून देऊ ना असं त्यांचाच पाठिंबा यायचं असते ना.
आम्ही त्याच्याच पाठीमागे आम्ही धा- येणार राहणार. हम्म.
धन्यवाद. तर काही तरुण मला भेटलेले आहेत. सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकाचं कल आम्ही जाणून घेत आहोत. अं, काय दादा, नाव काय तुमचं?
तुषार कोथेरे.
अं, तुमचं?
दिलीप शेळकुंटे.
अं, गाव कोणतं म्हटलं?
शिवली.
बरं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता लागतात ते पुढ्यात, काय वाटतंय माहीत आहे लांडे, काय सांगाल तुम्ही?
माय माईताईंना आपला पाठिंबा आहे.
पाठिंबा आहे. दादा, काय म्हणताय तुम्ही?
माहीत आहे ना.
आपला पाठिंबा कोणाला असेल मग?
माईताईंना.